इथून आमच्या देवळाकडे जाऊक सुरुवात होता. आमच्या कुलस्वामिनीचं मंदिर, भवानीचं मंदिर. आम्ही थंयसर चाललो. चला, आज तुमका पण दाखवतोय आमच्या कुलस्वामिनीचं मंदिर कसं असा. हयसर दर 3 वर्षांनी गोंधळ असता, भवानीचो गोंधळ असता. ह्या असा आमचा कुलस्वामिनी भवानीचं देऊळ. आता आम्ही ओटी भरूक इलाव, तर ओटी वगैरे भरून मग जातलो. आमची ओटी भरून झालेली असा. आता दाखवतो तुमका देव कसे असत.
कसो वाटलो व्हिडिओ तुमका कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ह्या असा आमचा महापुरुषाचा स्थान, रस्त्यावर लागूनच असा, घराकडून 5 मिनिटाच्या अंतरावर. आम्ही आता हैसर पाया पडून मग मुंबईत निघतलो. धन्यवाद.